Mahad M I D C मध्ये महावितरण कंपनीच्या सबस्टेशनला भीषण आग लागली आहे. संपूर्ण Mahad तालुक्याचा वीज पुरवठा खंडित झालाय. Mahad एम I D सीतील बीरवाडी सबस्टेशनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं ही आग लागली आहे. आग नियंत्रणात आली आहे, मात्र वीज पुरवठा खंडित आहे. आगीमुळे सबस्टेशनमधील यंत्रणा जळाल्यानं Mahad तालुका पूर्णपणे अंधारात गेलेला आहे. रायगडमधली एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. रायगडमध्ये Mahad एम I D सीतील महावितरण कंपनीच्या सबस्टेशनला भीषण आग लागलेली आहे.
Zee चोवीस तास.